आताची सर्वात मोठी बातमी बीड जिल्ह्यातून समोर येते, ती म्हणजे सकाळी सात वाजता मतदानाला सुरुवात झाली आणि अवघ्या दोन तासामध्येच परळ परळी मतदारसंघातील धर्मापुरी येथे झाला मोठा राडा. यामध्ये नेमकं काय झालं आणि मोबाईलसुद्धा फोडण्यात आला, सी सी टी व्ही कॅमेरे, सर्वच प्रकरण या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत आहे. यामध्ये शरद पवार गटाचे उमेदवार म्हणजेच महाविकास आघाडीतर्फे लढत आहेत राजेसाहेब देशमुख आणि त्यांच्या विरुद्ध समोर आहेत अपोजिटमध्ये धनंजय मुंडे. या दोघांमध्ये चुरशीची लढत परळीमध्ये पाहायला मिळत आहे. तर यामध्येच राजेसाहेब देशमुख हे पोहोचलेले आहेत धर्मापुरी येथील मतदान केंद्रावर. तेथे बोगस मतदान होत आहे, सी सी टी व्ही कॅमेरे बंद आहेत असा दावा करत तेथील अधिकाऱ्यांना खडे बोल सुनावले राजेसाहेब देशमुख यांनी. आणि सी सी टी व्ही कॅमेरेसुद्धा चेक करण्यात आले तर त्यामध्ये काही सी सी टी व्ही कॅमेरे बंद आहेत असंही त्यांनी सांगितलेलं आहे. आणि तो हा सर्व प्रकार त्या शाळेमध्ये बूथ हॉलमध्ये चालू असताना एक सोशल मीडियावरती तुफान व्हिडिओ व्हायरल होत आहे. आणि त्या अगोदर त्यांनी या प्रकरणानंतर राजेसाहेब देशमुख यांनी तेथील अधिकाऱ्यांना, पोलीस कर्मचाऱ्यांना, अधिकाऱ्यांना सर्वांना सांगितलं की तुम्ही लक्ष द्या, बूथ कॅप्चरिंग झाली नाही पाहिजे, नाहीतर मी तुम्हाला दावेदार ठरवेल असं राजेसाहेब देशमुख यांनी कडेबोल सुनावले. एकीकडे धनंजय मुंडे साहेब हे वैद्यनाथाच्या दर्शनाला गेले आहेत, अभिषेक करून पूजा अर्चना करून नाथरा येथे रवाना होणार आहेत मतदान करण्यासाठी. आणि शांततेने धनंजय मुंडे हे शांततेने समाधानकारक निवडणूक लढत आहेत आणि त्यांना मोठा पाठिंबा परळीतून मिळतोय असं चित्र सकाळपासून पाहायला मिळतंय. मुंडे घराणा हा कोणतंही शुभ कार्य करण्याच्या अगोदर प्रभू वैद्यनाथाचं दर्शन करूनच पुढील कार्याला लागतं, हे इथून मागलचा इतिहास आपल्याला पाहायला मिळतो. लोकनेते गोपीनाथ मुंडे साहेब यांच्यापासून ही प्रथा चालू आहे. तर आता यावरती विशेष लक्ष बीड जिल्ह्याचे खासदार बजरंग बाप्पा सोनवणे, आता उमेदवार राजकीय मैदानात उतरले राजेसाहेब देशमुख आणि धनंजय मुंडे साहेब या तिघांमध्ये चुरशीची लढत पाहायला मिळते. आणि विशेष लक्ष परळीमध्ये बाहेरून सुद्धा सी आर पी एफ तीस टक्के सुरक्षा वाढवण्यात आलेली आहे आणि संपूर्ण महाराष्ट्र राज्याचं लक्ष परळी विधानसभेवर मतदारसंघावर लागलेलं आहे. तर ही आहे मोठी अपडेट. धर्मापुरीमध्ये असा काही प्रकार उघड झालेला आहे आणि त्यामध्ये पुढील अपडेट्स पाहू आपण. News Tadka Fhadki चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटीला प्रेस करा. धन्यवाद.